करवीर पोलिसांनी बेकायदेशीररित्या गावठी पिस्तूल जवळ बाळगून फिरणाऱ्या एका रेकॉर्डवरील गुन्हेगाराला मोरेवाडी इथून आज ताब्यात घेतलंय. अजय उर्फ जोकर भिलुगडे असं त्याचं नाव असून पोलिसांनी त्याच्याकडून एक गावठी बनावटीचं पिस्तूल आणि मोबाईल असा एक्कावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. सांगली जिल्ह्यात खुनाचा गुन्हा दाखल असलेला आणि गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल असलेला रेकॉर्डवरील गुन्हेगार अजय उर्फ जोकर भिलुगडे हा बेकायदेशीररित्या गावठी बनावटीचं पिस्तूल जवळ बाळगून फिरत होता. दरम्यान बेकायदेशीररित्या पिस्तूल जवळ बाळगून फिरणारा अजय उर्फ जोकर भिलुगडे हा चित्रनगरीकडून मोरेवाडी इथल्या आपल्या घरी येणार असल्याची माहिती करवीर पोलिसांना मिळाली होती. करवीर पोलिसांनी आज अजय उर्फ जोकर भिलुगडे याला मोरेवाडी स्मशानभूमी परिसरातून ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून एक गावठी बनावटीचं पिस्तूल आणि एक मोबाईल असा एकावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शंकर कळकुटे, नाथा गळवे, अंमलदार विजय तळसकर, रणजित पाटील, सुजय दावणे, सुभाष सरवडेकर, योगेश शिंदे, विजय पाटील, प्रकाश कांबळे, अमोल चव्हाण, अमित जाधव यांनी मिळून केली आहे.